हॅलो, नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. फ्रेंड्स, आज आपण व्हेजिटेबल कटर बघत आहोत आणि ह्या व्हेजिटेबल कटरचा स्पेसिफिक ज्या भाज्या असतात त्याच कापण्यासाठी आपल्याला मदत होते असं नाही, तर आपण बघणार आहोत की ह्या व्हेजिटेबल कटरचा आपण काय काय उपयोग करू शकतो. म्हणजे भाज्या चिरण्यासाठी कुठल्या कुठल्या भाज्या चिरण्यासाठी या व्हेजिटेबलचा कटरचा वापर आपण करू शकणार आहोत हेच बघणार आहोत. तर इथे तुम्हाला मी सुरुवातीला दाखवत आहे की हे व्हेजिटेबल कटर जे आहे त्याला साल काढणी पण पुढे जॉईन केलेली आहे आणि हे अशा प्रकारे वर्क करणार आहे हे आपण आता बघणार आहोत. तर साधारण आपल्या सगळ्यांना माहिती आहे की भेंडी तसंच ज्या शेंगा असतात, मिरच्या असतात, ह्या कापण्यासाठी ह्या व्हेजिटेबल कटरचा आपण वापर करू शकतो. तर इथे मी तुम्हाला दाखवत आहे स्टेप बाय स्टेप डेमो ह्या भाज्या आपण कशा कट करू शकतो. आता आपण भेंडी इथे कापून दाखवत आहोत. तर भेंडी जी आहे ती ॲट अ टाईम आपण ॲटलिस्ट 3 भेंडी एका वेळेस कापू शकतो. याचा मागचा जो भाग आहे तो आपण कापून तिथून आपण ही भेंडी कापायला सुरुवात करू शकतो. अवघ्या काही मिनिटामध्ये भरपूर भेंडी कापून होते. तसंच ज्या मिरच्या आहेत, हिरव्या मिरच्या पण आपण ह्यामध्ये ॲट अ टाईम 3-4 टाकून कापून घेऊ शकतो. तसंच गवारीच्या शेंगा, फरसबीच्या शेंगा आपण ह्यामध्ये कापू शकतो हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. परंतु आपण बघत आहोत की पालेभाजी, इथे पालेभाजी जी दाखवत आहे ती पालकाची भाजी आहे. तर पालेभाजी पण आपण स्वच्छ धुवून तिची पानं जी आहे ती ह्या व्हेजिटेबल कटरमध्ये कापून घेऊ शकतो आणि छान फाईन कट होतात ह्या भाज्या. तर आपण अशा पद्धतीने धुतलेली पालेभाजी यामध्ये घालून अगदी बारीक कापून घेऊ शकतो. आणि पालेभाजी जी आहे ती आपण भरपूर प्रमाणात यामध्ये टाकू शकतो, कारण पानं जी आहेत ती अगदी सॉफ्ट असतात, त्यामुळे यामध्ये इझिली कापली जातात. त्यानंतर इथे खोबरं बघत आहात, ओलं खोबरं आहे. ओलं खोबरं पण आपण यामध्ये छान बारीक कापू शकतो, याच्या लांब लांब अशा खापा करू शकतो. तर खोबरं एवढं कडक असतं तरी पण यामध्ये व्यवस्थित कापलं जात आहे. तर जे खोबरं आहे हे पण आपण यामध्ये कट करू शकतो. तसंच आलं जे आहे, आल्याला पण आपण जर त्याचं साल काढायचं असेल तर साल काढणीने सुरुवातीला आल्याचं साल काढून घेऊ शकतो, कारण याला साल काढणी देखील आहे. आणि हेच आलं आपण ह्या व्हेजिटेबल कटरने कट पण करू शकतो. म्हणजे 2 in 1 आपली कामं ह्यामध्ये होऊन जात आहेत. काकडी, गाजर, मुळा आपण ह्यामध्ये ह्या साल काढणीने इथे कापून घेऊ शकतो. शिवाय ह्या काकडी, गाजर आणि मुळा जो आहे तो पण जर छोट्या प्रमाणात असेल, म्हणजे बारीक असेल तर तो देखील यामध्ये आपण कट करून घेऊ शकतो. अगदी कमी वेळेत आपल्याला हे कामं होऊन जातात. आलं पण आपल्याला कापायला जास्त वेळ लागत नाही, पटकनी कापलं जातं. जसंच आता तुम्ही बघताय की लसणाच्या ज्या पाकळ्या आहेत त्या अगदी काही सेकंदामध्ये इथे कापून तयार झालेल्या आहेत. व्हेजिटेबल कटरने ऑलमोस्ट आपण बऱ्यापैकी भाज्या इथे छान फाईन कट करून घेऊ शकतो. काही कमी वेळातच या भाज्या कापून होतात. तर आजच्या डेमोमध्ये मी तुम्हाला दाखवलं की व्हेजिटेबल कटरचा किती छान इथे आपण उपयोग पटकनी करून आपलं काम जे आहे ते हलकं करू शकतो. हा व्हिडिओ मी आशा करते तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीवर ह्या व्हिडिओला नक्की शेअर करा. मी आता थांबणार आहे. चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटणार आहोत एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.